पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 3, ओवी क्रमांक 171. मार्गाधारे वर्तावे, विश्व हे मोहरे लावावे, अलौकिक नोहावे लोकांप्रती. न बुद्धिभेदं जनये दज्ञानं कर्मसंगिनां. जोष ये सत्वकर्माणि विद्वान युक्तः समाचरण. ये सायसन सेवे ते पक्वाने केवे जेवे, म्हणून बाळका जैशी नेदावे धनुधरा. तशी कर्मजया अयोगता तया प्रती न शकर्म्यता, न प्रगटावी खेळता अधिकरुणे. तेथे सक्रियत्वयाचे लावावे, तेची एके प्रशंसावे, नैष्कर्मी दावावे आचरणे. तया लोकसंग्रह लागे वर्ता कर्मसंगी, तो कर्ममधु अंगी वाजेल ना. जशी बहुरूपियांची राव राणे, स्त्री पुरुष भाव नाही म्हणे, परी लोकसंपादने तशी करते. प्रगते क्रियमाणाने गुणे कर्माणि सर्वशः. अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. देखे पुढिलाचे ओझे, जरी आपला माता घेईजे, तरी सांग का न दटीजे धनुधरा. तशी शुभाशुभे कर्मे जे निपजती प्रकृती धर्मे, ते मूर्खामती भ्रमे मी करता म्हणे. ऐसा अहंकारा दिरूढ एक देशी मूढ, तया हा परमार्थ गूढ प्रगटावाना. हे सो प्रसुत सांगितले तुझे हित, ते अर्जुना देवंचित अवधारी पा. तत्ववित महाभावो गुणकर्म विभागयोः, गुणागुणेषु वर्तन्त इति मत्वा न सज्जते. जे तत्वज्ञानियांच्या ठाये प्रकृती भावो नाही, जे कर्म जात पाहे निपजत असे, ते देहाभिमानू सांडुने गुणकर्मे ओलांडुने साक्षीभूत होणे वर्तते देहे. म्हणून शरीर जरी होते तरी कर्ममदा नातळते, जसा का भूतचेष्टा गभस्ती गपेवेना. प्रकृते गुणसम्मूढा सजन्ते गुणकर्मसु, तान कृतित्व विदो मद्दान कृतस्वन्विन विचालयेत. एत कर्मे तोची लिंपे, जो गुण संभ्रमे घेपे, प्रकृतीची आटोपे वर्तुत असे. इंद्रिय गुणाधारे राहटते निज व्यापारे, ते परकर्म बलात्कारे आपदी जो. मयि सर्वाणि कर्माणि संन्यस्याध्यात्मचेतसः, निराशीर्निर्मोहो भूत्वा युधस्व विगतज्वरः.
तरी उचिते कर्मे आगवे तुवा चरणी मज अर्पावे परिचितवर्ती न्यासावे आत्मरूपे. आणि हे कर्म मी करता का चरण या अर्था ऐसा अभिमानो जने चित्ता रिगोदेशी. त्वा शरीरपरा नुहावे का मनादा चांडावे मग अवसरेची भोगावे भोग सकळ. आता कोनड होणे हाती आडूळ पाये रथी दे आलिंगन वीरवृत्ती समाधाने. जगी किती रुढवे स्वधर्माचा मानू वाढवे या भारापासून सोडवे मेदिनी हे. आता पार्था निशंको होये या संग्रामा चित्त देई येथे वाचून काही बोलू नये. य मे मतिमिदं नित्य मनुतिष्ठन्ति मानवः श्रद्धावन्तो न सूयन्तो मुच्यन्ते तेऽपि कर्मभिः. हे अनुपरोधमत माझे जे परमादरे स्वीकारिजे श्रद्धापूर्वक अनुष्ठिजे धनुर्धरा ते सकळ कर्मे वर्ततो जाण पा कर्म रहितो म्हणून हे निश्चितो करणीय गा. ये त्वेदभयसूयन्तो नानुतिष्ठन्ति मे मतम् सर्वज्ञान विमूढास्ता विद्वंदी नष्टा न चेतसः. नातरी प्रगती म्हणतो होणे इंद्रिया लळा देवणे जे माझे मत वेरुणे ओसंडिते जे सामान्यत्वे लेखिते अवज्ञा करुणे देखते का हा अर्थवादू म्हणते वाचाळपणे. ते मोह मदिरा भ्रमले विषय विखे गारले अज्ञानपंकी बुडाले निभ्रांत माने. देखे शवाच्या हाती दिदले जसे का रत्न वाया गेले ना तरी जातींदा पाहिले प्रमाण नोहे. का चंद्राचा उदो जैसा उपयोगा नवचे वायसा मूर्खा विवेको हा तैसा रुचेलना. तैसे जे पार्था विमुख या परमार्था तयांचे संभाषण सर्वथा करावे ना. म्हणून ते न मानिते आणि निंदाय करू लागते चांगे पतंगू काय साहते प्रकाशाते. पतंगादिपी आलिंगन ते त्यासी अचूक मरण ते विषयाचरण आत्मघाता. सदृशं चेष्टते स्वस्यः प्रकृते ज्ञानवानपि हे प्रकृतिं यान्ति भूतानि निग्रह किं करिष्यते. म्हणून इंद्रिय एके जाणतिनी पारुखे लाळाविना कौतुके आदी करुणे हगा सर्वेपेसी खेळो येईल की व्याघ्र संसर्ग सिद्धी जाईल. चांगे हळहळ जिरेल सेविलिया काये देखे खेळता अग्नी लागला मग तो न सांवरे जैसा उधवला तसा इंद्रिया लळा दिदला बला नव्हे. एरवी तरी अर्जुना या शिरा पराधीना का नाना भोगरचना मिळवावे. आपण सायासे करुणे भवते सकळी समृद्धी जाते उदो असतू या देहाते प्रतिपाळावे का. सर्वे शिनोने येथे अजर्वापी संपत्ती जाते तेने स्वधर्म सांडून देहाते पोखावे काये. मग हे तव पांच मेळावा शिकिनो श्री पंचत्वा ते वेळी केला के घेऊन सावा शिनो आपला. म्हणून केवळ देह भरण ते जाणे उघडे नागवन या लगेत अंतकरण देवावेवना.
इंद्रियसेंद्रियस्थार्थे रागद्वेषौ व्यवस्थितौ तैर्नो वशमागच्छेतो ह्यास्य परिपंथिनौ. एरवी इंद्रियांची अर्था सारिका विषो पोखिता संसुकीर चित्ता अपजेल. परितो संवचोराचा सांगतू जसा नाविक स्वस्तू जाऊ नगराचा प्रांतू सांडिजेना. बापा भियाची मजुरता जने आवडी उपजे चित्ता परितो परिणाम विचारिता प्राणहरे. देखे इंद्रिया कामो असे तो लावी सुख दुराशे जसा गळी मिनो आमिषे भुलविजे गा. परितया माझे गळू आहे जो प्राणाते घेऊन जाये तो जैसा ठावा नोहे झाकलेपणे. तसे अभिलाषे येणे की जेल विषयांची आशा धरी जेल तरी वरपडा होई जेल क्रोधानळा. जसा कवळोनिया पारधी गाते ये संधी आणि मृगाते बुद्धी साधावया. ए तसेची परी आहे म्हणी संगो हा तुझ नोहे पार्था आधुनिका मृको दहे घातुक जाणे. म्हणून ह्या आश्रयाची न करावा म्हणे आठवण धरावा एक निजवृत्तीचा वलावा नसोने दे. श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात्तु निष्ठितात् स्वधर्मे निधं श्रेयः परधर्मो भयावह. अगा स्वधर्म हा आपुला जरी का कठीण झाला तरी हाची अनुष्ठिला भला देखे. येरू आचार जो पारावा तो देखता केर बरवा परी आचरतेने आचरावा पुलाची. सांगाय शूद्र घरे आगवे पकवाने हाती बरवे ती तुझे केवी सेवावे दुर्बळू जरी झाला. हे अनुचित कैसेने केजे अग्राय केवी इच्छिजे अथवा इच्छिले हे पाविजे विचारी पा. तरी लोकांची धवळारे देखोन्या मनोहरे असती आपली तनारे मोडावी केवे. हे सो वनिता आपुले कृप जरी झाली तरी भोगिता तेची भली जिया परे. तेवे आवडे तैसा सांकडो आचरता जरी दुवाडो तरी सुधर्मीची सुरवाडो परतींचा. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण आद्य क्रमांक 3 ओळी क्रमांक 171 ते ओळी क्रमांक 225 पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.